तर आज मी बनवणार आहे खारी शंकरपाळी. तर यासाठी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे आणि दोन वाट्या मैद्याच्या भरपूर अशा शंकरपाळी होतात. आणि दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करून बघत असते. तर यावर्षी मी या पद्धतीने करून बघितल्या आणि एकदम छान झालेल्या आहे. तर मैदा चाळून घेतला, त्यामध्ये जिरं घेतलं एक चम्मच, एक ते दीड चम्मच आणि ते मिक्सरमध्ये जाडसर असं बारीक करून घ्यायचं. आणि यामध्ये वाटलं तर तुम्ही मिरे घेऊ शकता, मी इथे मिरे वापरलेले नाही आहे. त्यानंतर इथे साधारणतः पाऊण चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हाताने छान चोळून घ्यायचा. आणि आमच्याकडे गोड शंकरपाळीपेक्षा खारी शंकरपाळी जास्त खातात. त्यानंतर इथे मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. सुरुवातीला मी मीठ कमीच टाकते, नंतर सर्व मिक्स करून बघते आणि थोडं टेस्ट करून बघते, जर कमी वाटलं तर टाकता येईल. त्यानंतर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तेल छान असं कडक गरम करायचं आहे दोन चमचे आणि ते तेल मिक्स करायचं आहे. आणि सर्व आता हे मिक्स करून घेऊ, पूर्ण तेल मैद्याला लागलं पाहिजे. तर अशा पद्धतीने सर्व तेल मिक्स करून घेतलेलं आहे मैद्यामध्ये. आणि आता अगदी थोडं थोडं पाणी घालून ते आपल्याला घट्टसर गोळा करायचा आहे. आणि नंतर हाताने चोळून घ्यायचं सर्व तेल मैद्याला, म्हणजे हाताची अशी गुठळी व्हायला पाहिजे मैद्याची. तर अशा पद्धतीने सर्व तेल आपलं मैद्याला लागलेलं आहे. नंतर थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा करायचा आहे. पाणी एकदम घालायचं नाही. मी शंकरपाळी सुरुवातीलाच करत असते, बाकी पदार्थ नंतर, कारण शंकरपाळी करायला थोडा वेळ लागतो. त्याच्यामुळे आधी शंकरपाळी, नंतर चकल्या, नंतर बाकीचे पदार्थ, गोडाचे सर्वात शेवटी. तर इथे आपण घट्टसर असं भिजून घेतलं आणि दहा ते पंधरा मिनटं ते मी बाजूला ठेवलं. त्यानंतर उंडा घेऊन आपल्याला छान अशी पातळ पोळी लाटायची आहे. आणि मैद्याची पोळी लाटताना थोडा वेळच लागतो. लाटताना कोरडं पीठ घ्यायचं नाही, पोळपाटाला थोडं तेल लावलं तरी चालेल. आणि अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. आता यामध्ये कसुरी मेथी जरी वापरली तरी चालते. आता आमच्याकडे कसुरी मेथी वगैरे खात नाही, सिंपल असे करते मी, तिखट पण टाकत नाही, फक्त जिरं आणि ओवा. वाटलं तर थोडी अर्धा चम्मच पिठी साखर वापरते. आणि अशा पद्धतीने पातळ अशी एकदम लाटून घ्यायची. आणि लाटताना तुम्हाला माझा हात थोडा असा उलट वाटेल, म्हणजे पोळपाटाला आणि बेलण्याला तेल होतं त्याच्यामुळे ते पकडताना घसरायचं. तर अशी एकदम पातळ लाटून घेतलेली आहे. आणि शंकरपाळ्या ह्या खारी शंकरपाळी चिवड्यामध्ये पण छान लागतात. आपण चिवड्यामध्ये जर मिक्स केल्या, जसं शेव करतो त्या पद्धतीने एकदम भारी वाटतात. त्यानंतर चपातीला तेल लावून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने तेल लावलं आणि साधारणतः एक चम्मच मी चाळणीमध्ये कोरडा मैदा घेतला आणि असं चपातीवर ते ॲड केलेलं आहे. अगदी कमी टाकायचं आहे. नंतर असे दोन फोल्ड करायचं आहे, जसे की आपण चौकोनी पोळी करतो त्या पद्धतीने. याच्यामुळे काय होते की छान लेयर्स येतात. फक्त चपाती लाटायला थोडा तो वेळ लागतो. त्यानंतर फोल्ड केल्यानंतर परत तेल लावलं, परत त्यावर कोरडं मैदा घातलेला आहे आणि परत आपल्याला याची चौकोनी पोळी लाटून घ्यायची आहे. चौकोनी लाटा किंवा लांबट लाटा, कुठल्याही पद्धतीची. तर अशा पद्धतीने मी याची आता चपाती लाटून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी कोरडं पीठ टाकलं, त्याच्यामुळे तो लाटायला थोडा वेळ लागतो. आणि ह्या शंकरपाळ्या महिनाभर तरी टिकतातच आपल्या. अगदी तुम्ही चहासोबत जरी खाल्ली शंकरपाळी तरी छान लागते, जसं की आपलं क्रॅकजॅक बिस्किट असते त्याप्रमाणे अगदी खुसखुशीत होतात. आणि अशा पद्धतीने ही मी पोळी लाटून घेतली. ती पण आपल्याला पातळच लाटायची आहे, जास्त जाड नाही. आणि आता आपण हे छान असे कट करू. आता तुम्हाला जशा पद्धतीने करायचे आहे, जसा शेप द्यायचा आहे त्या पद्धतीने कट करू शकता. मी इथं लांबट केलेले आहे. तर चाकूने अशा पद्धतीने छान असे लांबट कापून घेतलेले आहेत ते बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. एकदम जाड पण नाही आणि थोडे पातळच केलेले आहे मी. तेल गरम झालं आणि मीडियम फ्लेमवर आता हे तळून घेणार आहे. आणि मी आदल्या दिवशी गोड शंकरपाळी केली, नंतर दुसऱ्या दिवशी खारी शंकरपाळी. आणि याच्यामध्ये छान अशा लेयर्स सुटत आहे तेलामध्ये, बघू शकता. आणि ब्राऊन होईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहे. आता हे आपल्या होत आलेले आहे. मी इथे आता टिश्यू पेपरवर त्या काढून घेणार आहे. जास्त तर तेल होत नाही याला, पण ते काढताना टिश्यू पेपर वापरतेच. बघू शकता मस्त अशा आपल्या ब्राऊन कलरपर्यंत तळलेले आहेत. आणि आता आपण ह्या काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी खारी शंकरपाळी केलेली आहे. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अगदी झटपट होतात आणि खायला पण एकदम भारी लागतात आणि मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत. ह्यात तुम्ही रव्याच्या पण करू शकता, याच्यामध्ये रवा जरी ॲड केला तरी छान होतात. आता बाकी पण आपण तळून घेऊया. जास्त नाही, मी दोन वाट्याच्या केल्या तरी भरपूर झालेल्या आहे. आणि एका वेळेस करून ठेवायच्या नाही, एक एक चपाती लाटून आपल्याला ते करायचे आहे. बघू शकता मस्त अशा लेयर्स आलेले आहे, अगदी कुरकुरीत झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपला दिवाळीचा दुसरा पदार्थ होता. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला चकली शेव याची recipe दाखवणार आहे. तोपर्यंत बाय बाय.